Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत रायगड जिल्हा आणि खालापूर तालुक्यामध्ये असणारं नढाळ. नढाळ या ठिकाणी जे एम म्हात्रे या चॅरिटेबल संस्थेनं 5 मंदिराची स्थापना केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये एक आगळी वेगळी गोरगरीब जनतेचं लग्न सोहळा लावून देणारी ही संस्था एक वेगळ्या वेगळ्या रूपाने मात्र महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करते. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक माणसांच्या मनात काय भाव जोडलेले असतात ते आपण जाणून घेऊया. काकासाहेब, आपण पंचायतन मंदिराला भेट दिली. निसर्ग आणि सौंदर्याच्या खुशीत वसलेल्या मंदिराचा वेगळेपणा आणि हे 5 भाव आणि एक बहीण असल्यामुळं 4 मंदिर आहे आणि एक देवीचं मंदिर, अशी 5 मंदिर आहे. काय आनंद होतो?
अप्रतिम मंदिर आहेत 5 आणि एवढी भुरळ पाडणारी मंदिर आहेत अशी म्हणजे आता या नवी मुंबईच्या आणि या परिसरात झालंच नाही. फक्त आम्ही महडला आलो होतो तर तिथे आम्हाला कळलं की इकडे एक 5 देवळं झालेली आहेत, म्हणून आम्ही इथे दर्शन घ्यायला आलो. अप्रतिम एकदम सुंदर.
आपण कुठून आलात का?
मी सानपाड्यावरून आलो, नवी मुंबईतून सानपाडा.
भव्यतेचं आणि रम्यतेचं दर्शन घडत असताना मात्र या ठिकाणी जे एम म्हात्रे या संस्थेच्या वतीनं मात्र एक वेगळेपण या ठिकाणी प्रत्येकाला बघायला मिळतोय. या ठिकाणी नागपूरवरून आपल्याकडे काका आलेले आहेत, या मंदिराला भेट दिली आहे, पंचायतन मंदिराला जे एम म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्टला भेट दिलेली आहे. आई, हे मंदिर, हे 5 मंदिरं बघून हे मंदिर आहे ते निसर्ग आणि सौंदर्याच्या कुशीत वटलेलं मंदिर आहे. काय आनंद होतो?
खूप आनंद होतो इथे. नॅचरल म्हणजे वाटते आपल्याला, म्हणजे मुळातूनच म्हणजे आनंद निर्माण होतो. खूप सुंदर वाटते, छान वाटते,
काय वाटतं आपणाला? जावा इथे घेऊन आलेले हे मंदिर दाखवलं,
खूप चांगलं वाटते. त्यांनी मला हे दुसऱ्यांदा आणलेलं आहे. याच्या अगोदर पण एकदा आली होती मी इथे 2 वर्षाच्या अगोदर. आता डबल माझा आता काही येण्याचा इरादा नव्हता, पण त्यांनी आणलं मला इथे.
खुश आता.
हो, खूप खुश आहे.
बदलापूर आपणाला सुनीता सुधाकर गंद्रे या ठिकाणी आलेले आहेत. या गंद्रे मॅडम आहेत, ते आपणाला शिधा वाटप केंद्रामध्ये अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. या ठिकाणी मावशी आपण भेट दिली या मंदिराला, पंचायतन मंदिराला भेट दिली. 4 मंदिर आहे, ते वेगवेगळी मंदिर आहेत. एक मंदिर आहे ते देवाचं आहे, शंकराचं मंदिर आहे, संकटमोचन मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर आहे आणि दुसरं आहे ते भवानी मातेचं मंदिर आहे. आपल्या बहिणींच्या ठाई असणाऱ्या सगुणांना वाव मिळावा तसं हे जे के म्हात्रे चॅरिटेबल संस्था का काम करते. मंदिराला आल्यानंतर काय वेगळेपण वाटतं?
इथे येऊन मला खूपच आनंद झाला आणि ह्या देवळात मी 3 वेळा येऊन गेलेली आहे. मला येताना गाडीचा जरा त्रास झाला, तरी पण मी इथे येऊन पोहोचले. देवांचं दर्शन घेतलं, भवानी मातेचे, बहिणीचं, सगळं साईबाबांचं, शंकराचं, मारुतीचं, सगळ्यांचं मला आता बरं वाटतंय.
आता कसं वाटतंय?
आता मला समाधान वाटलं.
आणि म्हणून दूरचा प्रवास करून आलेल्या आमच्या ज्या आई आहेत त्यांना इथं समाधान वाटलं. काय आजी बोलताय अजून?
हा, मला इथे येऊन खूप आनंद झाला. मला 3 वेळा माझ्या मुलांनी आणली. मी दर्शन घेऊन पावन झाले.
पंचायतन मंदिराला भेट देण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध राज्यातून, विविध भागातून अनेक या ठिकाणी येत आहेत. माझ्याबरोबर ताई जोडलेले आहेत. तिथे पंचायतन मंदिराला भेट दिली. ही पाच मंदिर एक वेगळी संकल्पना आहे. काय आनंद होतोय?
खूप छान वाटतंय. इकडचं क्लायमेट वगैरे खूप सुंदर आहे आणि मंदिरात आल्यावर प्रसन्नच वाटतं आपल्याला.
काय वाटतं, निसर्ग आणि सौंदर्याच्या कुशीत बसलेल्या मंदिराकडे आल्यानंतर एक वेगळं आकर्षण वाटतं.
नक्कीच, नक्कीच. <laughs> खूप सुंदर आहे.
पर्यटक म्हणून तुला काय वाटतं?
खूप छान अनुभव आहे. सगळ्यांनी भेट द्यावी.
आणि म्हणून महाराष्ट्राच्या विविध भागातून अनेक लोकांनी या मंदिराला भेट द्यावी. आणि खऱ्या अर्थानं हे मंदिर काय आहे, हे संस्थान काय आहे, तर जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेचं जे काम आहे ते सर्वसामान्य जनतेच्या मनातले भाव ओळखून सर्वसामान्य गरीब जनतेला न्याय देणं, त्याचबरोबर गोरगरीब जनतेचे अनेक लग्न सोहळा कमी याच्यामध्ये लावून देणारी महाराष्ट्रातली पहिली संस्था जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था. आणि ह्या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना नवकेसरीचा सलाम. कॅमेरामॅन शमिका गंद्रे, समी रिपोर्टर सागर पाटील, नढाळ.